नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाची कुरकुरीत chikki करणार आहोत, जी थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला भरपूर ऊर्जा देते. तर याच्यासाठी साहित्य बघूयात. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे व अर्धी वाटी शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहेत. फुटाण्याची डाळ व शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून भरड करून घ्यायचे आहेत. अगदी पीठ करायचं नाही, ते थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, त्याच्यामुळे chikki खायला छान लागते. तीळ मात्र भाजून घ्यायचं नाही किंवा मिक्सरमध्येही काढायचं नाही, आहे तसं आपल्याला घ्यायचं आहे. थोडी मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्याने अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ भाजलेले नाही, तसेच घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण जे भरड करून घेतलेले आहे फुटाण्याची डाळ व शेंगदाणे, हे त्याच्यावरती घालून घेऊया. ज्या वाटीने आपण हे मिक्सर घेतो त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर हे वाटी पूर्ण भरलेली आहे, तर याच वाटीने आपल्याला गुळाचंही प्रमाण घ्यायचं आहे. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तीळ अख्खे घातल्यामुळे chikki दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते ती. ज्या वाटीने मिश्रण घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा खिसून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं पटकन मेल्ट होते ती. यासाठी तुम्ही chikki गूळ वापरला तरीही चालेल किंवा साधा गूळ घेतला तरीही चालू शकतं. तर गॅसवरती कढई ठेवून घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे चिक्कीला शाईनही खूप छान येते आणि टेस्टही खूप छान लागते. आता गूळ घालून घेऊयात आणि एकसारखं आपल्याला गूळ हलवत राहायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. आता गुळाला थोडा थोडा फेस येतोय आणि मधून मधून आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर आता गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे, थोडा फेसही येतोय. तर आपण पाक चेक करूयात. पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि थोडासा पाक घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि तो गोळा थंड झाल्यानंतर आपल्याला चेक करायचा आहे. असा गोळा तयार होतो, पण गोळा तो मऊ आहे अजून.
आणि ती ताणल्यानंतर अशी ताणली जाते, अजून चिवट आहे त्याच्यामुळं पाक आलेला नाही अजून. तर अजून 1-2 मिनटं आपण पाक हलवून घेऊ आणि चेक करू. पुन्हा पाण्यामध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे आणि चेक करायचा आहे. तर आता थोडा गोळा कडक झालेला आहे, पण अजून थोडा चिवट आहे, त्याच्यामुळे पाक अजून व्यवस्थित आलेला नाही. आता गुळाचा रंगही बदलत आहे, थोडासा डार्क कलर आलेला आहे आणि फेसही भरपूर येत आहे. तर अजून एकदा चेक करून घेऊयात आपण. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. गोळा प्लेटमध्ये टाकल्यानंतर टन्न असा आवाज आला पाहिजे व तो गोळा आपण तोडून बघूयात तर त्याचे तुकडे होत आहेत आणि एकदम व्यवस्थित पाक आलेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपलं मिश्रण पटकन त्याच्यामध्ये ओतून आपल्याला पुढची प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. तर पूर्ण मिश्रण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे पाक आणि ते मिश्रण. आता ही प्रोसेस आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे. ताटाला व लाटण्याला ऑलरेडी तूप लावून ठेवलेलं आहे आणि पाक तयार करायच्या आधी ही आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर मिश्रण आपल्याला ताटावरती ओतून घ्यायचं आहे. तर पूर्ण मिश्रण आपल्याला ताटाच्या मधोमध ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. खूप गरम असल्यामुळे पटकन ते लाटता येत नाही, त्याच्यामुळे 1 ते 2 मिनटं थांबून आपण ते अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. chikki जेवढी पातळ होईल तेवढी ती खायलाही छान लागते. तर गरम असताना जेवढा आपण पातळ लाटू तेवढी ती पातळ लाटली जाते. तर आपल्याला हवी तशी आपण त्याची जाडी ठेवायची आहे, पण शक्यतो पातळ chikki छान लागते. तर ही आपली लाटून तयार झालेली आहे आणि पिझ्झा कट्टर किंवा चाकू घेऊन आपल्याला गरम आहे तोपर्यंत त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही त्याच्या वड्या पाडून घेऊ शकता. chikki थंड झाल्यानंतर ती कापली जात नाही, त्याच्यामुळं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अर्धा पाऊण तासानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत.
तर chikki थंड झालेली आहे, व्यवस्थित ती सेपरेट होती आहे. आपली chikki तयार आहे, एकदम कुरकुरीत मस्त झालेली आहे. तर अशी chikki तुम्ही नक्की करून बघा. एक chikki आपण तोडून बघूयात. एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि व्यवस्थित कट होती आहे, चिवट झालेली नाही आणि मऊही पडलेली नाही. फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, तीळ व गूळ या सगळ्यांची chikki या संक्रांतीमध्ये नक्की करून बघा. मुलांनाही खायला द्या व तुम्हीही खा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नमस्ते.